आई वडिलांनी शिकू न दिल्यानं अनोळखी मुलगी आढळली चंद्रभागेच्या पात्रात चंद्रभागेत सापडली पंधरा वर्षाची आदिवासी मुलगी त्या मुलीला शाळा शिकायची इच्छा असताना सुद्धा तिच्या आई वडील तिचा मामा तिला शाळा शिकू देत नाहीत तिला कामाला पंढरपूर तालुक्यातील पुळूज येथे आणला येथून ती मुलगी पळून चंद्रभागेच्या पात्रामध्ये काल आली तिला आदिवासी महादेव कोळी समाजानं रात्री सहकार्य केलं महाराष्ट्र सरकारला एक विनंती आहे की त्या मुलीला हॉस्टेल किंवा चांगलं कॉलेज आदिवासी कोट्यातील मिळावं व तिच्या शिक्षणाची इच्छा पूर्ण करावी अशी मागणी महर्षी वाल्मिकी संघाच्या वतीनं गणेश अंकुशराव यांनी केली मी गणेश अंकुशराव मी आदिवासी समाजाचा सामाजिक कार्यकर्ता आहे आता आपण चंद्रबागेच्या पात्रात आहोत ही माझ्या शेजारी एक पंधरा वर्षाची मुलगी बसलेली आहे ही मुलगी आदिवासी वारली समाजाची आहे आणि ती आता घर सोडून त्या चंद्रभागेच्या पात्रामध्ये आली आहे रात्री अपरात्री तिला काल थोडा त्रास झाला पण आमच्या लोकांनी तिला इथं जागा देऊन तिला सहकार्य केलं तिला इथं तर पुळुजमध्ये कामासाठी आणलेलं आहे मामानं द्राक्ष तोडायला त्या मुलीला शाळा शिकायची भरपूर इच्छा आहे पण तिचं सगळं लक्ष कामाकडे दे शिक्षका शिक्षणाकडे नको असं तिच्या मामाचं मत आहे ही नाशिक जिल्ह्यातली वारली समाज जी आहे असा हिच्यावर आत आणण्याचालू आहे आणि हिला शिकायची इच्छा असू सुद्धा हिला जबरदस्तीनं द्राक्षाच्या कामासाठी इथं आहे पंढरपूर तालुका पुढूच येते त्यामुळं माझी ह्या माध्यमातनं आदिवासी मंत्री आदिवासी मंत्रालय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांना आव्हान आहे की ह्या मुलीची योग्य सोय हिला शिकायचा असताना सुद्धा हिजा मामा हिला शिकू देत नाही आणि हि जे आई वडील तिकडं नाशिकला आहेत त्यामुळे हिच्यावर खूप मोठा अन्याय होतोय हा अन्याय दूर करावा आदिवासी मंत्रालयानं ह्यात लक्ष घालावं आणि ह्या मुलीचं सुरक्षितपणे चांगल्या हॉस्टेलला चांगल्या शाळेत रवानगी करावी अशी मागणी मी महर्षी वाल्मिकी संघाच्या वतीनं पंढरपूर येथून करत आहे माझं नाव दीक्षा शंकर शिंगाडे आहे मी बोरपडा असून शाळा या शाळामध्ये शिकत होतो तेव्हाच मला आई वडिलांनी नाही शिकू दिलं आणि माझ्या मामाने बी नाही मला कामावर मस्त लावलं शाळा बी शिकू देत नाही मला शाळा शिकायची इच्छा आहे पण ती शाळा शिकू देत नाही गाव तुझं कोणतं माझं गाव गोलदरे आहे गोलदरे तुझ्या अशी काहीची इच्छा आहे ना लोकनायक न्यूज